नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे मंगळवार. फायनली आपले बाप्पा आज आपापल्या घरी जाणार. तर आज ना प्रत्येकाकडे म्हणजे प्रत्येक घरामध्ये मोदक होणारच होणार. मग ते उकडीचे असू दे, तळणीचे असू दे, मैद्याच्या पिठाचे असू दे, गव्हाच्या पिठाचे असू दे, तांदळाच्या पिठाचे असू दे, पण आज टोटल सगळ्यांकडे मोदक होणार. तर आमच्याकडेही मोदक होते. आमच्याकडे ना माझ्या सासूबाई म्हणजे आई ना असं हॉटेलमध्ये टुरिस्ट लोकांसाठी मोदक बनवतात ना, तर ते ऑर्डर त्यांच्याकडे असते. त्याच्यामुळे ना ते खूप मोठा असा मोदक बनवतात, म्हणजे एक खाल्लं ना तरी मन मिटेल असं. तर मी आईना म्हटलं मी करते, कारण माझे ना छोटे छोटे आकाराचे मोदक असतात म्हणून. तर बाकी तर कामं आई बोलले आपापले आता वाटून घेऊ. आणि मग बाप्पाला विसर्जन करायचं आहे, त्याच्यामुळे बाकीचीही कामं खूप आहेत. तर ना आईने तीन चार असे मस्त मोठे नारळ घेतलेले आणि आईने ते किसून दिले. अमोलने ते फोडले आणि आईने ते किसून दिले. मला खोबरं खवता येत नाही, त्याच्यामुळे इथे मुंबईला अमोल खवून देतात आणि घरी गेले की आई करून देतात. तर आईंनी खोबरं खवेपर्यंत ना मी इथे गूळ कापून घेतलेला, थोडं थोडं करून गूळ कापून घेत होता. आणि त्याच्यामध्ये मला ड्रायफ्रूट्स टाकायचे होते म्हणून मी ड्रायफ्रूट्स पण कट करून घेतलेले आहेत. तर ना आज आमच्याकडे पुरणपोळ्या पण होणार, मोदक पण होणार. आणि मी मा तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं ना की आमच्याकडे पुरुष मंडळीच जेवण जेवण करतात बा देवाचं. तर बाबा देवघरामध्ये जेवणाला सकाळी उठल्या उठल्या लागले सुद्धा. तर ते ना आज तांदळाची खीर बनवणार आहेत गुळामधली, तीही मला खूप आवडते. तर ना इथे मी टोपामध्ये तूप टाकलं आणि त्या तुपामध्ये ना कट केलेले ड्रायफ्रूट्स आधी छान भाजून घेतले. छान असे लालसर खरपूस मंद आचेवर छान भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग मी गूळ टाकलेला आहे. आता गूळ मेल्ट होईपर्यंत आपण छान असा परतत राहायचा, कारण ना म्हणजे थोड्या सारण ना सारण बनवताना त्याच्यामध्ये गुळाचे असे छोटे छोटे बारीक हे राहत नाही, म्हणून मी थोडंसं मेल्ट करते ते आणि मग त्याच्यामध्ये खोबरं टाकून छान असं भाजून घेते जोपर्यंत ते सारण सुकत नाही तोपर्यंत. सारण कुठलंच सुकत नाही पटकन, तोला ओलावा असतोच गुळाचा. त्याच्यामध्ये मी ना आता वरतून चवीनुसार वेलची टाकणार, मग आपलं सारण तयार. तर त्याच्या आधी मी पाण्याला मस्त असं उकड टाकून तांदळाचं पीठ मळून ठेवलेलं, ते झाकून ठेवलेलं तूप वगैरे लावून. आणि इथे आता माझं ऑलमोस्ट सारण तयार झालेलं आहे. तर मी मागच्या पडवीमध्ये कोणी येऊन हे मध्ये यायला कोण नको ना, म्हणून मी मागच्या पडवीमध्ये जाऊन बसली आणि पटापट मोदक करायला घेतलेले आहेत. मला ना मोदक म्हणजे माझ्या माहेरीही गणपती आहे, तेव्हापासून आम्हाला येतात, माझ्या आईने शिकवलेलं. आणि इथे पण आमच्याकडे ना खूप छोटी साईज असते, सारणही व्यवस्थित आहे, असं नाही की छोटा मोदक आहे म्हणून सारण छोटं भरणार असं नाही आहे, सारणही भरून घेतो. पण प्रत्येकाची प कदाय करायची व पद्धत ना वेगळी असते. तर माझी अशी आहे. तर मी अशा या पाकळ्या काढलेल्या आहेत, तर साधारण अकरा पाकळ्या येतात माझ्या आणि छान असं वळून घेतलेल्या आहेत. तर हा झाला माझा मोदक. आणि इथे ना माझ्या नंदेला म्हणजे ताईला ओल्या खोबऱ्याचे रव्याचे लाडू खायचे होते, म्हणून तेही आतमध्ये बनवते. म्हणजे मी तुम्हाला सांगू, आज गणपती जाणार आहे ना, तर आज गणपतीसाठी खूप खूप गोड व्हरायटीज बनवलेले होते. म्हणजे मोदक, रव्याचा लाडू ओल्या खोबऱ्यातला, तांदळाची खीर आणि पुरणपोळ्या, म्हणजे चार प्रकार आहेत. तर आईने ना इथे उकड काढून घेतलेली पटापट मी मोदक होईपर्यंत आईने बाजूला मोद मा मोदक ना वाफवून घेतलेले. तर हे माझे मोदक झालेले आहेत, बाजूला आहेत ते रव्याचे लाडू आहेत. तर ही बाबांची चूल आहे देवघरातली. तर बाबांनी वरण केलेलं आहे आणि ही तांदळाची खीर, माठाची भाजी आणि भात बाबांनी नैवेद्य काढायला घेतलेलं. हे आमचं देवघरातलं देव आहे. तर बाप्पाचं ताट रेडी झालेलं आहे. तर अमोलनी ना बाप्पाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर आज हा शेवटचाच दिवस आहे, तर थोडंसं मन भरून आलेलं आहे. बाप्पा आज आपापल्या घरी जाणार, पण त्यांच्यासाठी खूप असे गोड पदार्थ बनवून दिलेले आहेत. तर आमचे दोन्ही बाप्पा जेवून झालेले आहेत. तर त्याच्यानंतर आम्हीही जेवून घेणार. तर नाही ते पुरणपोळ्या चालू होत्या, पुरणपोळ्या नाही दाखवल्या का तर पुरण ना आधीच होतं, म्हणजे दोन दिवसापूर्वीचं. तर म्हटलं गरम गरम पुरणपोळ्या केलेल्या छान, म्हणून मी ते पुरणपोळ्या शेकवत होती आणि ननंदबाई म्हणजे माझी ताई ती पुरणपोळ्या लाटून देत होती. ऑलमोस्ट सगळं जेवण झालेलं, सगळं फक्त हेच बाकी होतं.
म्हणून आम्ही ते करत बसलेलो. तर इथे मिरच्या फ्राय होत आहेत ओलं खोबरं टाकून. मोदक झालेले आहेत. हे माझे मोदक पहा कसे आहेत, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि मिरच्या डीप फ्राय होत आहेत एकदम छानपैकी. आजचे मेनू भरपूर आहेत आमच्याकडे. ह्या माझ्या सासूबाई आणि ताई दोघीही पटापट पटापट भा वळून देत होत्या पुरणपोळ्या आणि मी भाजून घेत होती. तर आता फक्त आम्ही जेवायचे होतो, बाप्पा जेवण झालेला होता. हे झालं ना तर आराम नाही भेटणार आहे. ब्राह्मण येईल उत्तरपूजा करायला, त्याच्यामुळे जो कोण उत्तरपूजा करणार ना, म्हणजे अमोल आणि दादा आमचे, तर त्यांना ना गरम पाण्याने आंघोळ करावी लागेल आणि ओल्या अंगावरच येऊन ते बाप्पासमोर उभं राहून उत्तरपूजा करून घेणार. पण ब्राह्मण येतो बाप्पा बसवायलाही आणि उत्तरपूजा करायलाही. तर सगळं झाल्यानंतर बघा ह्या दोन तीन प्रकारच्या भाजी आहे, वरण आहे, आमटी आहे, मिरची आहे, माटाची भाजी आहे, पावट्याची भाजी आहे, मोदक आहे, लाडू आहे, खीर आहे. भरपूर व्हरायटीज होत्या आज. मस्तपैकी पोटभर खाल्लेला आहे. थोड्या वेळाने अर्ध्या तासाने ब्राह्मण आलेले आहेत आमचे छोटे ब्राह्मण. तर त्यांनी उत्तरपूजा योग्यतेनुसार केलेली आहे. तर आता बाप्पा थोड्या वेळाने निघणार. खूप जड मनाने बाप्पाला निरोप द्यायचा आहे. तर ना आम्ही सगळ्यांनी तयार केली. उत्तरपूजा झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी तयार के झालो, कपडे वगैरे घातले, छान बाप्पासोबत फोटो काढलेले आहेत. ही ननंदबाई आहे आमची, ननंदबाई, दीर, अमोल. या आमच्या मोठ्या सासूबाई, सगळ्यात मोठ्या सासूबाई आहेत. तर बाप्पा निघाला. बाप्पा उ बाप्पाला उचलल्यावर ना अख्ख्या घरात फिरवला जातो आणि अर्णव अर्णवचा गणपती घेऊन फिरतोय. देवघरामध्ये देवासमोर बाप्पाला एक दोन सेकंद ठेवतात, बाहेर आम्ही असतो तोपर्यंत. ते झाल्यानंतर मग बाप्पाला उचलून एक गोल राऊंड मारून मग बाहेर पडवीत ठेवतो. कदाचित बाप्पाचं आणि आमच्या देवघरातल्या देवाचं संभाषण झालं असेल काहीतरी. तर चला बाप्पा निघाले.
स्वतःच्या गावाला. तर इथे ना पडवीत रांगोळी काढलेली होती आणि आता इथे ठेवून इथे सगळे आरती ओवाळून वगैरे घेणार, पूजा करणार, फोटोज काढून घेतलेले आहेत. ही आहे माझी फॅमिली. तर बाप्पा निघालेला आहे. आमच्याकडे गणपती बाप्पांना डोक्यावर घेऊन समुद्रापर्यंत जातात, पण त्याच्या आधी शंकराचं मंदिर लागतं, तिथे सगळे गणपती थांबतात आणि तिथे मेन आरती होते आमची. तर इथे ना आरती झाल्यानंतर परत समुद्राच्या दिशेने जायला सुरुवात होते. तर आरती झाल्यानंतर आम्ही सगळे समुद्राच्या दिशेने निघालेलो आहोत. सगळे जेंट्स पुढे आहेत कारण त्यांच्या डोक्यावर बाप्पा घेतलेला आहे. त्यांच्याही पुढे मुलं आहेत जे टाळ वाजवत निघालेले, भजन बोलत चाललेले आणि मागे सगळ्या लेडीज आहेत. तर आता आम्ही थोड्या वेळातच समुद्रावर पोहोचू. तर इथे कोळीवाडा आहे, पूर्ण समुद्राच्या बाजूलाच आहे. तिथे लेफ्ट टर्न मारला की समोरच समुद्र दिसतो. तर या ना गौऱ्या आहेत साड्या घातलेल्या. तर आत्ता आम्ही पोचलो आहोत समुद्रावर. आता फक्त काही क्षण बाकी आहे ज्याच्यात बाप्पाला विसर्जन करणार आहोत. तर इथे अमोलनी गणपती डोक्यावर घेतलेला आहे आणि धीरानेही घेतलेलं. तर चला गणपती बाप्पाला इथूनच नमस्कार. पुढच्या वर्षी लवकर या आणि सगळ्यांना सुखात समाधाने राहू दे. तर घरी आल्यानंतर बाप्पाची आरती जी घेतात ना लास्ट, ती आरती घेऊन घेतली. तर व्हिडिओ इथे संपते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. गुड नाईट, शुभरात्री.